नागपूर शहरात पुन्हा एकदा चोरट्यांनी धुमाकूळ घातला आहे. यावेळी चोरट्यांनी गांधी पुतळा चौकातील एका हार्डवेअर दुकानावर डल्ला मारत दीड लाख रुपयाची रोकड व एक मोबाईल चोरून नेला. संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली असून तहसील पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत.
नागपूर शहरातील गांधी पुतळा चौक तहसील पोलीस ठाण्याच्या हद्दीतील हा व्यापारी परिसर. इथे विजयकुमार गुप्ता यांच्या मालकीचे गुप्ताजी कृष्णाजी या नावाचे हार्डवेअर आणि प्लायवूड विक्रीचे दुकान आहे. काल मध्यरात्री अज्ञात चोरट्याने दुकानाच्या ग्रिलच्या खिडकीतून आत प्रवेश करून चोरीची घटना घडवली. चोरट्याने ड्रावरमधील तब्बल दीड लाख रुपये रोख रक्कम आणि एक जुना मोबाईल चोरून नेला. ही संपूर्ण घटना दुकानात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाली आहे. फुटेजमध्ये आरोपी दुकानात सहजपणे प्रवेश करताना दिसत असून पोलिसांनी याआधारे आरोपींचा शोध सुरू केला आहे. या घटनेनंतर व्यापारी वर्गांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून परिसरातील सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. तहसील पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी पोहोचले असून पुढील तपास सुरू आहे.
गांधी पुतळा चौकातील ही चोरीची घटना व्यापारी वर्गासाठी धोक्याची घंटा आहे. पोलिसांनी आरोपीला तातडीने अटक करून व्यापाऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी होत आहे. या घटनेतून व्यापाऱ्यांचीही दुकानातील सुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत करण्याची गरज आहे.